नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री तालुक्यातील टेकवाडे येथे अज्ञात चोरट्यांनी धाडसी घरफोडी केल्याप्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घरफोडीत चोरट्यांनी घरातील पस्तीस हजार रुपयांच्या रोकडसह दागिने असे एकूण एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. सदर घरफोडीची घटना दहा नोव्हेंबर रोजी दुपारी उघडकीस आली. या प्रकरणी प्रवीण पोपट वाडिले, राहणार टेकवाडे यांनी तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार दीपावली सणानिमित्त ते परिवारासह सहा ते आठ नोव्हेंबर दरम्यान बाहेरगावी गेले होते. नेमकी हीच संधी साधून चोरट्याने घराच्या दरवाजाची कडी कापून घरफोडी केली. कपाटातील पस्तीस हजार रुपयांच्या रोकडसह सोने चांदीचे दागिने असे एकूण एकाहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचे आढळून आले. त्यामुळे तात्काळ शिरपूर शहर पोलीस ठाण्यात माहिती दिली. माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी, श्वान पथक व ठसे तज्ज्ञ घटनास्थळावर दाखल झाले. श्वान पथकाने चोरट्याचा काही अंतरापर्यंत माग काढला, मात्र पुढे ते अपयशी ठरले. दरम्यान घरफोडीच्या या घटनेमुळे टेकवाडे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पुढील तपास police head constable Manoj Patil करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.